आमचा ओमा आता शाळेत जायला निघाला. हं? बघा आता त्याची शाळेची तयारी. का असं तो थोडा नाराज असतो, पण काही नाही, त्याची नाराजी चालल्या जाते. हं? चला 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 चला. आमचा ओमा आता शाळेत जायला निघाला. हं? आमची सोनवणी तमगावकर त्यांची गाडी. हं? चालला चालला तो आता गाडीत बसायला. वा वा वा, छान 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 छान. आमचा ओमा आता गाडीत बसणार आणि शाळेत जाणार. हं? ओमा आमचा आता शाळेत निघाला. हं? वा वा वा, आता दप्तर. हं? शाबास <laughs> शाबास. ओमा गाडीत बसला. चला, शाबास. हा, इंग्लिश मीडियम. वा वा, ओके ओके ओके.